मला जर असं वाटलं की या ए आयचे जे कोर्सेस आहेत ते मला माझ्या स्टाफसाठी उपलब्ध करून द्यायचे आहेत, तर ते तुम्ही करून देऊ शकता का?
अगदी हंड्रेड पर्सेंट आपण करून देऊ शकतो. आणि ते मुळातच महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाची निर्मिती अपस्किलिंगसाठी पण आहे, फक्त स्किलिंग नव्हे तर अपस्किलिंग.
अगदी
आणि आज आत्ता जे स्टॅटिस्टिक्स वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आणि सगळीकडून येत आहेत, तर सगळीकडे असं सांगितलं जात आहे की कमीत कमी ninety to ninety five percent लोकांना अपस्किलिंगची गरज पडणार नाही.
गरज आहे.
आणि जेव्हा रिक्रुटमेंट्स होत आहेत, आता रिक्रुटमेंटचे पॅटर्न्स पण बदलत चालले. रिक्रुटमेंट पॅटर्न्समध्ये तुम्हाला काय येतं किंवा क्वालिफिकेशन्स काय आहे हे महत्त्वाचे नसून are you open to learning हे महत्त्वाचं आहे.
नसून yes, अगदी खरं,
म्हणजे तुम्ही जरी म्हटलं की हे ट्रेनिंग करा, तरी आपल्याकडे असलेला जो स्टाफ आहे किंवा आपल्या ऑर्गनायझेशनचं जे कल्चर आहे तिथे लर्निंग एबिलिटीज एनहॅन्स करण्याची कल्चर नसेल तर कुठलंही प्रकारचं ट्रेनिंग देऊन त्याचा उपयोग होणार नाही. आणि हे एक महत्त्वाचा भाग मला तुम्हाला सांगावासा वाटतो की आता पुढच्या काळात लागणारे जे स्किल्स आहेत, ज्याला आपण काही दिवसांपूर्वी decision making skill, people management skill म्हणत होतो, हे सगळे आता बदललेले आहेत.
अगदी.
दोन हजार पंधरापर्यंत ही स्किल्स होते आणि दो ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह आता वीस पंचवीसमध्ये आपण आलोय, तर हे स्किल नाहीसे झालेत बऱ्याचशा ऑर्गनायझेशन्समध्ये.
हम्म हम्म
तर ऑर्गनायझेशन्स काय बघतायत? तर ऑर्गनायझेशन्स अडॅप्टेबिलिटी बघतायत, लर्निंग केपेबिलिटीज बघतायत and adapting to new skills आणि ability to learn, lifelong learning ज्याला आपण म्हणतो, ते आत्मसात करणारी जे पर्सनॅलिटीज आहेत त्यांना आत घ्यायचा प्रयत्न करतायत.
हम्म That's good.
सो हा खूप वेगळा बदल समाजात घडतोय आहे आणि मला असं वाटतं की लोकांनी याविषयी जागरूक असणं गरजेचं आहे. फक्त विद्यापीठ किंवा फक्त कॉलेजचं शिक्षण आता पुरेसं असणार नाही आहे येत्या फ्युचरमध्ये. फ्युचरमध्ये जर का खरंच लोकांना प्रगती करायची असेल, नाही तर ते रिडंडंट होतील, त्यांना नोकऱ्या सोडायला लागतील, नोकऱ्यातून बाहेर पडायला लागेल.
अगदी खरं.
अगदी मी स्वतःचंच उदाहरण देते की मी जेव्हा ग्रॅज्युएट झाले आणि पोस्ट ग्रॅज्युएट झाले तेव्हा कुठेतरी एन आय टीचे कम्प्युटर्स कुठेतरी आम्ही असे लांबून बघितले होते, पण आमच्यासारख्या जनरेशननी सुद्धा त्याला आत्मसात केला.
आलं.
पीएच डी करत असताना मी सगळ्यात पहिल्यांदा स्वतः बसून एक्सेलचा उपयोग केला, म्हणजे this was way back in ninety six ninety seven.
हम्म
आणि करत करत आम्ही ए आय पण शिकलो. अर्थातच गणिताचं बॅकग्राऊंड होतं, माझं ग्रॅज्युएशन गणितात होतं, त्याच्यामुळे आम्ही आत्मसात करू शकलो.
माहित होतं.
ही याचीच गरज आहे की तुमच्याकडे बेसिक अनालिटिकल एबिलिटीज आहे का, शिकण्याची प्रवृत्ती आहे का. नाहीतर at my age of fifty six Writing a book on A I itself is something very unique.
अगदी खरं,
कॅनवासारख्या टूल्स आम्ही लॉकडाऊनमध्ये शिकलो. तर अशा प्रकारच्या लोकांची भारताला खूप गरज आहे आणि यंगस्टर्स तर याला खूप पुढे नेऊ शकतील असं मला वाटतंय.
अगदी खरं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.